Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतीय संस्कृतीनुसार प्रत्येक स्त्रियांच्या आयुष्यात साडीला एक विशिष्ट स्थान आहे. मुलगी असो वा वयस्कर महिला, साडी प्रत्येक स्त्रीच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करते. कोणत्याही प्रोग्राममध्ये, ऑफिसमध्ये, लग्नांना साडी नेसून जाता येते. साड्यांचे अनेक प्रकार आहेत. ते प्रकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि फॅशन ट्रेंडनुसार निवडू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लिनन साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा लिनन कॉटन फॅब्रिकच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. प्रोफेशनल, ट्रेडिशनल, ऑफिस असो वा फ्रेंड्स पार्टी, अशा अनेक प्रोग्रामसाठी लिनन साडी हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला बजेटमध्ये पारंपरिक स्टायलिश दिसायचं असेल तर तुम्ही अशा कॉटन लिनन साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या अतिशय मऊसूत असून अशा साड्या अंगावर खूप सुंदर दिसतात. या साड्या कोणत्याही ऋतूमध्ये अगदी सहज कॅरी करू शकता. या लिनन साड्यांमध्ये तुम्ही कम्फर्ट आणि लुक दोन्ही गोष्टी एका साडीमध्ये अनुभवू शकता. या साडीवर डिझायनर प्रिंट असून साडीसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे, जो साडीवर अधिक खुलून दिसतो. या साडीची किंमत एक हजार पाचशे नव्वद रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. लिनन कॉटन साड्यांमध्ये सध्या नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न उपलब्ध झालेले दिसून येतात. लिनन कॉटन साड्या कोणत्या वयातील स्त्रियांसाठी अगदी बेस्ट आहेत. रिच, क्लासी आणि सोफिस्टिकेटेड लुकसाठी लिननच्या साड्या नेहमीच वापरल्या जातात. जर तुमच्याकडे एकही लिननची साडी नसेल तर अशी एखादी साडी तुम्ही नक्की खरेदी करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.